नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले भारतीय संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी देशाला अर्पण करण्यात आले. केंद्र सरकारने एकोण एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी हा दिवस संविधान गौरव दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला. तिथपासून सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान गौरव दिवस म्हणून साजरा केला जातो. याच दिवसाचे औचित्य साधून वंचित बहुजन आघाडीचे सिंधुदुर्ग जिल्हा नवनिर्वाचित अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार समाजभूषण तानाजी कांबळे यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे वंचित बहुजन आघाडीचे निरीक्षक, कर्नाटक आणि गोवा राज्याचे संघटन संघटक प्रमुख डॉक्टर सुशीम सपकाळ आणि गोवा राज्याचे वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रशांतदादा पारसेकर यांचा शाल, पुष्पहार आणि संविधानाची उद्देशिका देऊन शानदार सत्कार केला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्हा निरीक्षक, गोवा राज्य आणि कर्नाटक राज्याचे संघटक डॉक्टर सुशीम सपकाळ आणि गोवा राज्य वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रशांतदादा पारसेकर यांच्या हस्ते सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल तानाजी कांबळे यांचा शाल, पुष्पहार घालून शानदार सत्कार करण्यात आला. वंचित बहुजन आघाडीचे रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा निरीक्षक, गोवा राज्य आणि कर्नाटक राज्य वंचित बहुजन आघाडीचे संघटक डॉक्टर सुशीम सपकाळ, गोवा राज्य वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रशांतदादा पारसेकर यांच्यासह यावेळी गोवा राज्य वंचित बहुजन आघाडीचे प्रदेशाध्यक्ष बाबूराव चोपडेकर, राज्य कोषाध्यक्ष अमरेश गडकर, रत्नागिरी जिल्हाध्यक्ष गौतम गमरे, रत्नागिरी जिल्हा महासचिव सिद्धार्थ कांबळे, कर्नाटक राज्याचे वंचित बहुजन आघाडीचे प्रेसिडेंट विलास कुलबर्गी, त्याचप्रमाणे विक्रांत सपकाळ, आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. पनवेल खांदा कॉलनी येथे हा दिमाखदार कार्यक्रम पार पडला. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलच्या माध्यमातून पुढील व्हिडिओमध्ये आपण हा कार्यक्रम पाहू शकता. नमो बुद्धाय, जय भीम. वंचित बहुजन आघाडीच्या सिंधुदुर्ग जिल्हा अध्यक्षपदी चार दिवसापूर्वी माझी नियुक्ती झालेली आहे. वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्वा पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या अध्यक्षपदी माझ्या नावाचा शिक्कामोर्तब करून तशा पद्धतीचं नियुक्त पत्र मला पाठवण्यात आलेलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची संधी खऱ्या अर्थानं मला कोणी उपलब्ध करून दिली असेल तर ती रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे निरीक्षक, गोवा राज्य आणि कर्नाटक राज्याचे संघटक आदरणीय डॉक्टर सुशीम सपकाळ साहेब आणि त्यांच्यासोबतच गोवा राज्याचे वंचित नेते आदरणीय प्रशांत दादा पारसेकर यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या अध्यक्षपदाची संधी मला उपलब्ध करून दिली. त्याबद्दल या ठिकाणी मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतोय.
तू तयारी ना झालं काय?
तयारीला आलं आहे ते.
असू दे.
हा?
बस बस बस.
आज संविधान गौरव दिन आहे आणि त्यामुळं या दोन तुम्ही या आतमध्ये या या दोन्ही माझ्या मान्यवर नेत्यांना या ठिकाणी मी संविधान गौरव दिनाच्या निमित्त संविधानाची प्रास्ताविका देऊन त्यांचं मनपूर्वक कृतज्ञतापूर्वक आभार मानत आहे. बाबुराव जवळ या, जवळ या, तिकडे समोर जा.
धन्यवाद सर.
धन्यवाद. जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष म्हणून तानाजी कांबळे यांची श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी निवड केली आणि ही निवड केल्यानंतर तानाजीला आम्ही एक निरीक्षक आणि गोवा राज्याचे वर्किंग कमिटीचे प्रेसिडेंट प्रशांतजी पारसेकर आम्ही दोघं मिळून तानाजीला पुढील वाटचालीसाठी, राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा देत आहोत आणि त्याचा त्यांनी स्वीकार करावा. प्रशांतजींना मी विनंती करेन की त्यांनी त्यांचं शाल देऊन सत्कार करावा. आणि पुष्प माला अर्पण करून आम्ही स्वागत करतोय, त्यांना आशीर्वाद देतोय आणि इथून पुढच्या वाटचालीसाठी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या मार्फत, महाराष्ट्र राज्य कमिटी, राष्ट्रीय कमिटी यामार्फत आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. आणि येणारा काळ जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, त्याच्यामध्ये यशस्वी व्हावा अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय वंचित.
धन्यवाद. जय भीम, जय वंचित. Thank you. आभार.
कालच्या संविधान सन्मान महासभेसाठी गोवा राज्याचे अध्यक्ष बाबुरावजी
चोपडेकर चोपडेकर
चोपडेकर आणि अमरीश गडकर यांची उपस्थिती प्रार्थनीय होती. आज हा योगायोग आहे. आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या अध्यक्षांना शुभेच्छा दिल्या, तशाच आम्ही
गोवा राज्याचे अध्यक्ष
गोवा राज्याचे अध्यक्ष बाबुराव चोपडेकर यांनाही शाल देऊन आम्ही त्यांचाही सत्कार करतो या निमित्तानं. आणि दुसरे आमचे गोवा राज्याचे अमरीश गडकर खजिनदार आहेत, त्यांचाही आम्ही शाल देऊन सत्कार करतोय या निमित्तानं.
अमरीश खजिन खजिनदार म्हणजे असं
आणि या दोघांना मी पुष्पमाला देतोय, त्याचाही त्यांनी स्वीकार करावा.
Thank you. पद्धतीने पनवेल कांदा कॉलनी येथे डॉक्टर सुशीम सपकाळ, प्रशांतदादा पारसेकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष तानाजी कांबळे यांच्या हस्ते या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. डॉक्टर सुशीम सपकाळ सर आणि प्रशांतदादा पारसेकर यांचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष तानाजी कांबळे यांनी यावेळी आशीर्वाद घेऊन आपण आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गाव तिथे वंचित पोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न प्रामाणिकपणे प्रयत्न करणार असल्याचे यावेळी मान्यवरांना त्यांनी सांगितले.
डॉक्टर सुशीम सपकाळ आणि प्रशांतदादा पारसेकर यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार समाजभूषण तानाजी कांबळे यांना पुढील वाटचालीसाठी, संघटना बांधणीसाठी आणि राजकीय राजकीय कारकिर्दीसाठी डॉक्टर सुशीम सपकाळ आणि प्रशांतदादा पारसेकर यांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनल, आवाज महाराष्ट्राचा. धन्यवाद. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.